वृषभ राशी, कर्माचं फळ लवकरच मिळणार, संघर्षाचा शेवट आणि सुखाच्या नव्या प्रवासाची सुरुवात. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशीचा अधिपती शुक्र हा ग्रह केवळ प्रेम, सौंदर्य आणि भौतिक सुखांचा कारक नाही, तर तो स्थैर्य आणि शांती या दोन शक्तींचं प्रतीक आहे. वृषभ राशीचे लोक हे आपल्या जीवनात स्थिरता, प्रामाणिकपणा आणि शांततेचं मूल्य जाणणारे असतात. परंतु गेल्या काही वर्षांपासून या राशीच्या जातकांच्या आयुष्यात जे घडलं ते अनेकदा त्यांच्या सहनशक्तीच्या पलीकडचं होतं. काहींनी आपल्या आयुष्याची पुन्हा उभारणी केली, काहींनी तुटलेल्या नात्यांचे तुकडे सांधले, तर काहींनी आरोग्याच्या किंवा आर्थिक संघर्षाच्या दरीतून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न केले. जीवनाने त्यांना एकच धडा शिकवला, कर्मावर विश्वास ठेव, कारण काळ हा परीक्षक आहे, पण ब्रह्मदेव हा अंतिम न्यायाधीश आहे. या काळात शनीच्या दृष्टियोगामुळे परीक्षा कठीण झाल्या, गुरुने काही वेळा धडे दिले आणि राहू केतूने अनेक अनपेक्षित घटनांनी दिशा बदलली. पण प्रत्येक वृषभ राशीच्या व्यक्तीने आपलं मनोधैर्य सोडलं नाही. त्यांनी प्रत्येक वेदना सहन करत सत्य आणि संयम या दोन मूल्यांवर विश्वास ठेवला. आता ग्रहस्थिती वेगाने बदलत आहे. ब्रह्मदेवांच्या योजनांनुसार वृषभ राशीच्या जीवनातील कर्मफळाचा काळ सुरू होणार आहे. हा काळ फक्त सुख देणारा नाही, तर न्याय देणारा आहे. जो अन्याय तुम्ही सहन केलात, त्या अन्यायाचं परिमार्जन विश्व स्वतः करणार आहे. ही ती वेळ आहे जेव्हा आयुष्यातील संघर्षमय पर्व संपून एका नव्या तेजस्वी अध्यायाची सुरुवात होणार आहे. या प्रवासात तुम्हाला जाणवेल की तुमच्या प्रत्येक अश्रूचा, प्रत्येक कष्टाचा अर्थ होता, कारण त्यातूनच तुमचं नवीन नशीब आकार घेत आहे. एक. कर्माचं फळ मिळण्याचा काळ सुरू झाला. वृषभ राशीच्या लोकांनी गेल्या काही वर्षात जबर संघर्ष केला. काहींसाठी तो आर्थिक होता, काहींसाठी भावनिक, तर काहींसाठी आरोग्याशी निगडीत. पण प्रत्येक प्रसंगी या राशीने संयम राखला आणि हार मानली नाही. आता ग्रहस्थिती दाखवते की ब्रह्मदेवांनी त्यांच्या कर्माचा हिशेब पूर्ण केला आहे. शनी जो न्यायाचा अधिपती आहे, तो आता या राशीच्या कर्मफळाच्या टप्प्यात प्रवेश करत आहे. त्यामुळे तुम्ही जे मेहनतीने आणि प्रामाणिकपणे केलं आहे, त्याचं फळ लवकरच तुमच्यासमोर येईल. ज्यांचं मन तुटलं होतं, ज्यांनी इतरांसाठी त्याग केला, त्या सर्वांना विश्व स्वतःच बक्षीस देणार आहे. हा काळ म्हणजे तुमच्या आत्मविश्वासाचा आणि कार्यफळाच्या प्रकटीकरणाचा काळ आहे.
दोन. जीवनातील संघर्षाचा अध्याय संपणार. वृषभ राशीचा हा संघर्षाचा टप्पा अनेकांना डोळ्यात पाणी आणणारा होता. एकेकाळी स्थिर वाटणाऱ्या गोष्टी अचानक कोसळल्या. नोकरी, नातं किंवा घरातील वातावरण सगळं अस्थिर झालं. पण आता शनीच्या दृष्टिकोनात बदल झाल्याने तो संघर्ष आपली तीव्रता कमी करत आहे. तुम्हाला वाटत होतं की तुम्ही अडकले आहात, पण प्रत्यक्षात तुमची आत्मा प्रशिक्षण घेत होती. हा काळ संपून आता परिस्थिती तुमच्या बाजूने फिरणार आहे. आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी नवे मार्ग सापडतील, अडथळे आपोआप हटतील आणि काही लोकांना तर जुने वैरी देखील हात मिळवणी करतील. संघर्ष संपला म्हणजे केवळ शांतता नव्हे, तर नव्या सुरुवातीची दारे खुली होत आहेत. तीन. शुक्राचा प्रभाव आणि भावनिक समृद्धी. वृषभ राशीचा अधिपती शुक्र आता शुभ स्थितीत आहे. शुक्र म्हणजे सौंदर्य, प्रेम आणि शांतीचा ग्रह. त्याचा परिणाम म्हणून तुमच्या मनात प्रेम, सर्जनशीलता आणि आनंद पुन्हा जागृत होईल. ज्या लोकांना भावनिक रिक्तता वाटत होती, त्यांना आता प्रेम आणि साथ मिळेल. वैवाहिक आयुष्यातील ताण कमी होतील आणि एकमेकांशी संवाद वाढेल. एकाकी लोकांसाठी हा काळ नवीन नात्यांचा प्रारंभ करणारा आहे. तसेच कला, संगीत, सौंदर्य किंवा सर्जनशील क्षेत्रात कार्य करणाऱ्यांना अचानक मोठी संधी मिळू शकते. शुक्राचा प्रभाव म्हणजे केवळ बाह्य सुख नव्हे, तर अंतःकरणात निर्माण होणारी भावनिक पूर्णता. चार. आर्थिक आणि व्यावसायिक वाढ. वृषभ रास आर्थिक स्थैर्याचे प्रतीक आहे, पण गेल्या काळात काहींना अपेक्षित यश मिळालं नाही. आता मात्र गुरुचा शुभदृष्टीयोग तुमच्या कुंडलीत आर्थिक वाढ दर्शवतो. ज्या लोकांना दीर्घकाळ थकलेली रक्कम मिळत नव्हती, ती आता परत येईल. नवीन गुंतवणुकीतून लाभ मिळेल. नोकरीत पदोन्नती, नवी जबाबदारी किंवा इच्छित ठिकाणी बदली होण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ विशेष शुभ आहे. विशेषतः ज्यांचा व्यवसाय रिअल एस्टेट, डिझाईन, सौंदर्य, फॅशन किंवा खाद्यक्षेत्राशी संबंधित आहे, त्यांना अनपेक्षित आर्थिक वाढ होईल. शुक्र आणि गुरु यांच्या संयुक्त प्रभावामुळे आर्थिक पुनर्जन्म घडणार आहे. पाच. आरोग्य आणि मानसिक शांती. वृषभ राशीने मागील काळात ताण, निद्रानाश, डोकेदुखी किंवा पचनसंस्थेशी संबंधित समस्या अनुभवल्या. पण आता ग्रहस्थिती शांत होत असल्याने शरीर आणि मन या दोन्हींची पुनर्बांधणी होणार आहे. तुमच्या मनातील चिंता कमी होतील. तुम्हाला स्वतःसाठी वेळ मिळेल. योग, प्राणायाम आणि ध्यानसारख्या पद्धतींचा अवलंब केला तर आरोग्य उत्तम राहील. गुरु आणि शुक्राच्या संयुक्त प्रभावामुळे त्वचा, रक्तदाब आणि मानसिक शांतीसंबंधी सुधारणा दिसेल. हा काळ शरीराच्या बरोबर मनालाही बळ देणारा आहे.
सहा. आध्यात्मिक जागृतीचा काळ. वृषभ राशीने खूप भौतिक संघर्ष अनुभवले, पण आता आत्मिक स्तरावर मोठी जागृती होणार आहे. तुम्हाला कळेल की आयुष्य केवळ यश आणि पैसा यासाठी नाही, तर अंतर्मनाच्या शांतीसाठी आहे. ध्यान, जप आणि साधनेच्या माध्यमातून तुम्हाला आतील जगाशी संपर्क साधता येईल. ब्रह्मदेव आता तुम्हाला अर्थपूर्ण आयुष्य जगण्याचा आशीर्वाद देत आहेत. या काळात स्वप्नांमधून, संकेतांमधून किंवा एखाद्या अनोळखी व्यक्तीच्या शब्दांतून तुम्हाला दैवी संदेश मिळतील. तुमचं अंतर्करण शुद्ध झाल्यामुळे आत्मिक समाधान आणि दैवी संरक्षण मिळेल. सात. कुटुंब आणि नात्यांमध्ये स्थैर्य. वृषभ राशीतील लोकांनी घरगुती ताण आणि गैरसमज सहन केले, पण आता शांतीचा काळ येत आहे. घरात पुन्हा हसरं वातावरण येईल. आईवडिलांशी संवाद सुधारेल, जोडीदाराशी विश्वास परत येईल आणि मुलांशी नातं अधिक गहिरे बनेल. काहींसाठी हा काळ लग्न किंवा साखरपुड्याची बातमी घेऊन येईल, तर काहींसाठी घराच्या नव्या बांधकामाची, वास्तुशांतीची किंवा स्थलांतराची वेळ येईल. कुटुंबातील एकत्रितेचा हा काळ म्हणजे भावनिक सुरक्षिततेची पायरी. तुम्हाला वाटेल, हो, आता मी माझ्या ठिकाणी आहे. आठ. भाग्याचे दारे उघडील. गुरुग्रहाच्या शुभदृष्टीमुळे भाग्याचे दारं उघडत आहेत. ज्या गोष्टी आजवर थांबलेल्या होत्या त्या अचानक पूर्ण होतील. परदेश गमन, नवीन नोकरी, सरकारी कामात यश किंवा शिक्षणाशी संबंधित मोठी बातमी मिळू शकते. भाग्याचा अर्थ केवळ नशीब नव्हे, तर योग्य वेळेत मिळणारी योग्य संधी. तुम्ही केलेली तयारी आता फळ देणार आहे. ज्यांना आयुष्यात स्थिरता हवी होती त्यांच्यासाठी आता स्थैर्य आणि सन्मान दोन्ही येणार आहेत. गुरु म्हणतो, आता तू तयार आहेस, हे सुख तुझं आहे. नो. पूर्वजांचे आणि देवतांचे आशीर्वाद. वृषभ राशीच्या लोकांवर पूर्वजांची कृपा आता प्रकट होणार आहे. ज्यांनी श्रद्धेने दान, जप किंवा सेवा केली आहे त्यांचे मार्ग खुलणार आहेत. हा काळ पूजापाठ, व्रत आणि जप करण्यासाठी अत्यंत शुभ आहे. शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मीपूजन, गुरुवारी व्रत आणि शनिवारच्या दिवशी शनी उपासना विशेष फलदायी ठरेल. देवतांचा आशीर्वाद म्हणजे केवळ सुख नव्हे, तर तुमच्या मार्गातील अडथळे दूर होणे. काही लोकांना या काळात अचानक दैवी अनुभवही येऊ शकतो, जणू कोणीतरी वरून तुमचं रक्षण करतंय. दहा. सुखाची नदी वाहण्याचा अर्थ. जेव्हा संघर्ष संपतो तेव्हा मनात शांततेचा प्रवाह वाहू लागतो. हाच त्या सुखाच्या नदीचा अर्थ आहे. वृषभ रास आता आयुष्याच्या त्या टप्प्यावर पोहोचली आहे जिथे तिला केवळ बाह्य सुख नव्हे, तर अंतर्मनाचं समाधान मिळणार आहे.
कुटुंब स्थिर, नाती मजबूत, पैसा हातात, आरोग्य उत्तम आणि मन शांत, हीच खरी समृद्धी आहे. ही नदी म्हणजे शांती, प्रेम आणि कृतज्ञतेचा प्रवाह आहे. आता तुम्हाला काहीही सिद्ध करण्याची गरज नाही, कारण ब्रह्मदेवानी स्वतःच तुमचं जीवन संतुलित करण्याचा निर्णय घेतला आहे. हा काळ म्हणजे तुमच्या आत्म्याचा पुनर्जन्माचा, संघर्षाच्या राखेतून उठणाऱ्या शांततेचा काळ आहे. वृषभ राशीच्या जीवनात आता जो काळ सुरू होतो आहे तो केवळ बाह्य सुखाचा नव्हे, तर आत्मिक पुनर्जन्माचा आहे. ज्या वेदना तुम्ही सोसल्या त्या तुमच्या आत्म्याला अधिक निर्मळ बनवण्यासाठीच होत्या. शनीच्या कठोर शिकवणिकीमुळे तुम्ही परिपक्व झालात आणि शुक्राच्या कृपेमुळे आता तुम्ही पुन्हा हसणार आहात. तुमचं कर्म आता फळ देणार आहे, पण हे फळ फक्त पैशाच्या रूपात नसणार आहे. काहींना हरवलेलं प्रेम पुन्हा मिळेल, काहींना नवे आत्मविश्वासाचे जीवन लाभेल, तर काहींना शांततेचा असा काळ नयेल जो अनेक वर्षांनंतर येतो. गुरुग्रह तुमचं भाग्य उघडत आहे आणि ब्रह्मदेव स्वतः तुमच्या प्रयत्नांना दैवी आशीर्वाद देत आहेत. ही ती वेळ आहे जेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल आणि म्हणाल, धन्य आहे तो काळ ज्याने मला घडवलं, कारण आता मी स्वतःचा खरा अर्थ ओळखला आहे. सुखाची नदी आता तुमच्या जीवनात वाहू लागली आहे, पण ही नदी भौतिक नव्हे, तर आत्मिक समाधानाची आहे. तिच्या प्रवाहात प्रेम, कृतज्ञता आणि स्थैर्य आहे. आता वृषभ राशीचे लोक केवळ जगणार नाहीत, तर पूर्णत्वाने फुलणार आहेत. ब्रह्मदेवांना ठरवलं आहे की संघर्षानंतरचा हा काळ तुमच्यासाठी शांतीचा आणि समृद्धीचा सुवर्ण प्रहर ठरणार आहे. जो संयमी राहिला, जो सत्यावर टिकला, त्याचा आता आयुष्य उजळून निघणार आहे.
आणि म्हणूनच वृषभ राशीसाठी हा काळ म्हणजे एका दीर्घ काळोखानंतर उमललेला उजाड सकाळ, जिथे वेदनांच्या राखेतून सुखाचं सोनं जन्म घेतं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.